मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News 14. साप्ताहिक सन्मान युगचा दशकपूर्ती समारंभ सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या नीलकंठेश्वर नगर गार्डनमध्ये प्रसन्न सायंकाळी चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. यावेळी 11 मातांना मातृगौरव पुरस्कार देण्यात आला.
त्यांचं आम्ही टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करतो. धन्यवाद ताई.
आपल्या सगळ्यांना विविध माहिती देणारे आणि सतत सातपूरमध्ये कुठल्याही क्षेत्रात अग्रेसर असलेले आमचे बंधू रवींद्रजी एरंडे यांचा जन्मदिवस आणि या दशकपूर्तीच्या निमित्ताने आज ज्या मातृशक्तींच्या इथे गौरव करण्यात आलेला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज इथे उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय लक्ष्मणराव सावजी, त्याचबरोबर या प्रभागाचे नगरसेवक शशीभाऊ जाधव, त्याचबरोबर माधुरीताई बोलकर, आमच्या इंदुमावशी नागरे, इथे उपस्थित असलेले आपल्याला सुंदर असं मनोगत ज्यांनी व्यक्त केलं ते आमचे बंधू रवींद्र नाना पगार, आज अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपल्यावर अनेक जणांचं प्रेम असल्यामुळे सातपूरमधले सर्व सन्माननीय इथे बंधू आणि भगिनी उपस्थित आहेत. अनेकांची नावं इथे घेता येतील, परंतु सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने मी रवींद्रजी एरंडे यांना खूप मनापासून आज जन्मदिनाच्या शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर दशकपूर्तीच्या निमित्ताने देखील मनापासून आपल्या या वृत्तपत्राला शुभेच्छा देते. खरं तर रवींद्रजी एरंडे यांची सुरुवात ही गावकरी वृत्तपत्रापासून झाली आणि अनेक वर्षाचा अनुभव त्यांचा हा सातपूर विभागात हा देखील आपण बघतो की सतत काही ना काही उपक्रम त्यांनी घेतलेले बघायला मिळतात. फक्त वृत्तपत्र आणि फक्त पत्रकार या क्षेत्रापुरती त्यांनी सीमित न राहता त्यांनी अनेक उपक्रम आपल्या या सातपूरमध्ये घेतलेले आहेत. कुठलंही कुठेही काही हो, ती पहिली बातमी आपल्या सन्मान न्यूजला येत असते आणि त्यानंतर त्यांनी Sanmaan News 14 हे चॅनलसुद्धा सुरू केलेलं आहे. आपण बघतो की सोशल मीडियाद्वारे आपल्याला अनेक बातम्या मिळत असतात, परंतु सन्मान न्यूजमधून इथे कुठल्याही नाशिकमध्ये असेल, सातपूरमध्ये असेल तर पहिली बातमी आपल्याला सोशल मीडियातनं सन्मान न्यूजमधून मिळत असते. त्यामुळे किती मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया आपण बघतो की आज ॲक्टिवेट झालेला आहे आणि प्रत्येक जण प्रत्येकाकडे मोबाईल असतो आणि त्यामुळे त्यातनं आपल्याला या सगळ्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम रवींद्रजी एरंडे, त्यांची संपूर्ण टीम, योगेशजी घुगे असतील, सर्वजण हे चांगली मेहनत घेऊन आपल्यापर्यंत सर्वजण पोहोचवत असतात. खरं तर सातपूर म्हटल्यावर कामगार वसाहत आहे, अनेक आमचे कष्टकरी कामगार बांधव इथे वास्तव्यास आहेत आणि कंपनीमध्ये नोकरी करणं, त्याचबरोबर आपलं गावाकडे घर असतं, मुलांना काबाड कष्ट करून शिकवणं हे त्यांचं एक ध्येय असतं. हे करत असताना त्यांनी इथे आपण लहानाचे मोठे मुलं केलेले असतील, आज त्यांचे चांगले घर झालेले आहेत, परिवार झालेले आहेत आणि हे सर्व होत असताना या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार हे रवींद्रजी एरंडे आहेत. खरं तर आज आपण बघितलं असेल की करोनाचा काळ असेल किंवा इतर चांगला गुणगौरव असेल मुलांचा, कुठल्याही ठिकाणी रवींद्रजी एरंडे हे अग्रेसर असतात. आणि मला वाटतं या नीलधारा सोसायटीतसुद्धा मागे काही प्रश्न निर्माण झालेले होते, मग त्यांनी इथे लगेच इथल्या सर्व नागरिकांची मीटिंग बोलवली आणि तात्काळ तो प्रश्न त्यांच्या माध्यमातून हा मार्गी लागला. खरं तर असं सामाजिक काम करणं हे फार महत्त्वाचं असतं, कारण आपण बघतो की पत्रकारिता करत असताना अनेक जण कोणती तरी बातमी दाबणं, कोणती तरी छापणं असे प्रकार होत असतात, परंतु असं न करता आणि विनामूल्य प्रत्येकापर्यंत वृत्तपत्र पोहोचवणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येकाचा सन्मान ते नेहमीच करत असतात, तो दरवर्षी एक वेगळ्या प्रकारे त्यांचा साजरा होत असतो. आज या मातृशक्तीचा त्यांनी गौरव केलेला आहे. खरं तर आपण म्हणतो की आई म्हणजे ईश्वराचं स्वरूप आहे. ईश्वराला प्रत्येकापर्यंत पोहोचता येत नाही आणि त्यामुळे त्याने आई निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरात आई ही ईश्वराचं स्वरूप आहे. आज आपण बघितलं की यशस्वी आज आपल्या सातपूरमधले जे जे लोक आहेत त्यांच्या मातोश्रींचा आज आपण सत्कार केलेला आहे आणि ते यशस्वी होत असताना या सगळ्यांचे आशीर्वाद, या सगळ्यांचा पाठिंबा तिथे होता आणि म्हणून आपण कुठेतरी काहीतरी करू शकलेलो आहोत. आणि त्यामुळे यांचा सत्कार करून आपण खरोखर एक सगळ्यांनाच एक चांगली अनुभूती या निमित्ताने दिलेला आहे. जसं रवींद्रनाथांनी सांगितलं की महिलांसाठी आरक्षण आता मोदीजी देणार आहेत 2029ला, परंतु आपण आज खऱ्या अर्थाने इथे सगळ्या महिलांना चांगला सन्मान इथे केलेला आहे. प्रत्येकाचा सन्मान करणं हे सन्मान वृत्त समूहाचं मला वाटतं एक नेहमी आपण एक आद्य कर्तव्य आहे. खरं तर आज एक चांगला औचित्य इथे आलेला आहे की आपला जन्मदिवस, त्याचबरोबर सन्मानयुक्तचा वर्धापन दिन आणि त्याचबरोबर हा गौरव, त्यामुळे या तिन्ही या गोष्टींचा मी आपल्याला मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. आपण करत असलेले हे कार्य यापुढे देखील असंच अविरत चालू राहावं आणि आपल्याकडून सामाजिक उपक्रम हे नेहमी या परिसरात होत राहावं एवढंच या निमित्ताने सांगते. खरं तर एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला वृत्तपत्रांची फार मोठी मदत असते, कारण कुठलीही बातमी असली तर तिला प्रसिद्धी देणं, जोपर्यंत आम्ही केलेलं काम हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत बऱ्याच जणांना समजत देखील नाही की कुठल्या कोपऱ्यात कोणतं काम झालंय, परंतु आपण हे सगळे अपडेट आमच्या नागरिकांपर्यंत पोहोचवत असतात. आज सातपूरमध्ये अनेक कामं आपण शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि ते आपण दरवेळेस प्रत्येक वेळेस इथे पोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल देखील मी आपलं खूप मनापासून आभार मानते. त्यांचं एक अजून वैशिष्ट्य म्हणजे सूत्रसंचलन. कुठलाही कार्यक्रम असो सातपूरमधलं, सूत्रसंचलनाचं काम हे रवींद्रजी करत असतात अत्यंत चोखपणे आणि विशेष म्हणजे ते प्रत्येक व्यक्तीला ओळखतात, त्यामुळे त्यांना मागून सांगावं लागत नाही आता यांचा उल्लेख करा. खरोखर कौतुक करावं असं रवींद्र एरंडेजींचं काम आहे. आपल्याला चांगलं दीर्घायुष्य मिळो एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपल्या या सन्मान न्यूजला मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
देवाने मग थोडा विचार केला, सांगितलं, जा म्हणे, तुम्ही ते पळत पळत जा, त्या झाडाला हात लावून या आणि मग मी सांगतो की तुमच्यामध्ये कोण सुंदर दिसतो. त्या दोघांनाही घाई होती, गेले पळत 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 झाडाला हात लावून आले, दम टाकत टाकत, सांगा सांगा आमच्यामध्ये कोण सुंदर दिसतो. देवाने शांतपणे उत्तर दिलं की शनी तू जाताना सुंदर दिसतो आणि लक्ष्मी तू येताना सुंदर दिसते. आणि म्हणून तुमच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने रवींद्रजी, मी पण म्हणेन, एवढं सुंदर काम करणारे तुम्ही आज चांगलं काम करणाऱ्याला परमेश्वर तसा साथ देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना. या ठिकाणी सौ कल्पना पाटोळे, सौ कविता कटारे या ठिकाणी आलेले, त्यांचं मी स्वागत करतो आणि माजी नगरसेविका आणि सातपूर भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौभाग्यवती माधुरीताई गणेश बोलकर यांचा सत्कार सौ वैशाली नाना वाळू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.